हाय, नमस्कार सगळ्या भावांना बहिणींना. कसा दिसतोय मेकअप? वाट दिसतोय का? आज तुमची पूनमताई जरा मॉडेल बनली, मॉडेल, मॅचिंग मॅचिंग. हा हो का, कसं काय दिसतंय भावा बहिणींनो? हो का, कानातलं घातलंय मॅचिंग मॅचिंग साडीवर. आणि खास म्हणजे साडीवर घालायसाठीच मी मागितली होती बरं का कानातली साडीवर मॅचिंग मॅचिंग. मी अजूनपर्यंत मॅचिंग मॅचिंग कधी घातलीच नाहीत कपडे. कपडे झालं, आंगडी आपलं ही झालं, काय म्हणतात ह्याला असं, तर मॅचिंग आज कानातलं घातलंय मी. तर भावा बहिणीनं, आता मी ऑनलाईन जी शॉपिंग केली होती त्याची मला आहे ना, म्हणजे मी तुम्हाला पण दाखवली ती शॉपिंग, दाखवली ना मगाच्या व्हिडिओमध्ये, पहिल्या स्टार्टला मी टाकलेला व्हिडिओ. तर कसं आहे माहिती आहे का, तुमच्या पूनमताईंनी काही जरी केलं ना तरी काही लोकांची खालनं वरनं भरपूरच जळती बरं का. ही गोष्ट खरी आहे. मी आंघोळ नाही केली तरी जळती, केली तरी जळती. आणि राहिला विषय तर माझ्या मेकअपचा, तर मी मेकअप केली तरी जळती, नाही केली तरी जळती. विषय असा आहे, का जळती ही माहीत नाही आपल्याला, का तरकाटत्यात उन्हाळ्यावानी कायमच त्यांच्या खालनी वरनी उबच निघती या. आणि कायमच त्यांना आहे ना डोंबाळाच होतोय आगीचा. तर भावा बहिणींना, मी आता मगाशी एक व्हिडिओ टाकला, त्याच्यावर मला एक हिरव्या डिपीतली आहे राणी, हिरव्या डिपीतली, तिचं नाव सांगते मी, प्रौढ इंडियन म्हणून का काय आहे, प्रौढ इंडियन का काय असंच काहीतरी आहे, हिरव्या डिपीतली आहे. इतकी थर्ड क्लास बाय आहे ना, तुम्हाला सांगती. मला एक ती आशाताई म्हणून आहे, त्या जशा तुम्ही भावा बहिणीनं कमेंट करताना तशाच त्या आशाताई पण अशा प्रेमाने कमेंट करत असते. त्या त्या बाईला, त्या हिरव्या डीपीवालीला, फ्रॉड इंडियनवाली ना, इंडियनवाली आहे ना, तिला दुसऱ्या माणसाने चांगल्या कमेंट केलेल्या सुद्धा बघवत नाही, तरी तिला इतकी खालनं वरनं मिरची लागती. बघा विषय, तरी तिला खालनं वरनं मिरची लागते. मग काय तिची दुश्मनी आहे का? माझ्या नवऱ्याची दुसरी बायको आहे, सवत आहे का काय? माझा नवरा तिला पटतोय का काय? अगं जरी पटत असला तरी घेऊन जा, माझा काहीच प्रॉब्लेम नाही. कारण की आता मला काय व्हाया जायच्यात का लेकरं बाळ, तेव्हा त्याला मी मिठीत आवळून बसणार आहे. तुला पाहिजे असला तर घेऊन जा, पण एवढी जलन चांगली नसती ग. आजकाल सवती सवती सुद्धा आहेत ना, एका जीवानी राहते त्या, वाटून वाटून नवर. माहितीये का तुला? जमाना लय बदललाय, 25व्या सदीत राहती तू, ह्याचं नॉलेज ठेवू. आणि राहिली गोष्ट तर माझ्या आंघोळीची, तर माझ्या जर आंघोळीचा तुला एवढा प्रॉब्लेमच वाटत असल तर मला रोज आंघोळ घालायला येत जा बरं, तू येत जा.
तशी बी तुला बिनपगारी कशी कमेंट करते का नाही तू? तुला पगार आहे का माझ्याकडून? नाही. तरी बिनपगारी तुझं जी काम तू कसं नीती नियमाने असं एकदम ओके मध्ये करत असती का नाही, तशीच मला आंघोळ घालायचं पण काम करत जा बरं. ये, मला लय त्रास वाटतो अगं आंघोळ करायचा, काय सांगते खरंच. येत जा मला आंघोळ घालायला, मला लय त्रास वाटतो आंघोळ करायचा. त्याच्यामुळं तू घातली ना तर अजून फरक पडल. तुझ्यासारखी एवढी चाहती माझ्या आंघोळीचा विचार करणारी हाय म्हणल्यावर मला स्वतःची काळजी करायची गरजच नाही ना वाटत. भाऊ बहिणीनं, त्या आशा ताई लडकत आहेत ना, त्याला सुद्धा आहे ना ती म्हणजे ही बाय आहे ना अशी वाईट वाईट कमेंट टाकते बरं का, ही फ्रॉड इंडियनवाली. आणि भारताचं आपल्या देशाचं नाव आहे ना म्हणजे इंडियन म्हणून ठेवलंय. अगं इंडियन मधली तर तू कुठल्या अँगलनी मला वाटत नाही. एक इंडियन होऊन तू आहे ना भारतातल्या माणसांना मागं खेचण्याचा प्रयत्न करते. राहिली गोष्ट तर अजून बऱ्याच टकूच्या आहेत तर त्यांना आहे का नाही, मी ज्या त्या भाषेत म्हणजे ज्या त्या टायमाला उत्तरं देतच असते, तुम्हाला तर माहित आहे भाऊ बहिणीनो. मला काय म्हणायचं भाऊ बहिणीनो, मी आज 5-6 वर्ष झालं सोशल मीडियावर आहे, 5-6 वर्ष झालं सोशल मीडियावर आहे. तुम्हाला सांगते, 5-6 वर्षात मी माझ्या जीवनात मला म्हणजे आता तिने मला कमेंट काय केली माहितीये का, की अगं तू एवढीच पैसेवाली आहेच तर काय हाय बघा तिची कमेंट, मी तुम्हाला दाखवून म्हणलं तरी व्हिडिओ बनवीन परत. लय तू पैसा काय तुझा पैसा उतू चाललाय, एवढी पैसेवाली आहे तर आईला का म्हणून नाही सांभाळली? हिच्या डोळ्यात गेलं होतं का काय, हिला दिसलं नाही होय? हिच्या डोळ्यात गेलं होतं का? आईला मी सांभाळली नाही का? हिचं डोळं गेलतं का? का डोळ्यात बुबळ्यात हिच्या बाहुल्या आल्या होत्या, हिला दिसलं नाही? राहिली गोष्ट तर मी नांदायच्या घरी आहे. आणि विषय म्हणजे एवढं सगळं करून मी माझ्या आईला बघितली, हीच लय मोठं मन. पण एवढंच की मी आहे ना तुझ्यासारख्या कुत्र्यांना स्पष्टीकरण देण्यात इंटरेस्ट समजत नाही, म्हणजे मला ही नाही. माझ्या आईला मी सांभाळली का नाही सांभाळली ती मला माहिती, तुला सारखीला सांगायची गरज नाही. राहिली गोष्ट तू सारखी त्या आशा ताईला पण कमेंट करते ना, तुला एक दिवस मला रिप्लाय द्यायचाच होता का तर आहे ना तू त्या आशा ताईला पण सारखी आशा लडकत म्हणून एक ताई आहे, त्या ताईला पण तू वाईट कमेंट करते ना, तर तिचं आहे ना तुला लय आवडतंय बघ खायला. एक दिवस जा, ती मला चांगल्या कमेंट करते म्हणून तुझी आग होती खालनं वरनं त्या आशा ताई. तर आशा ताईचा नवरदेव पण तुला आवडायला लागला असला तर जाऊन घेऊन ये, तसं बी तुला सगळ्यांचंच नवरा आवडायला लागल्यात या.
चांगल्या चांगल्या कमेंट करणाऱ्या बायकांचं. हा, तुझ्यासारख्या थर्ड क्लास बायकांना ह्याच्यावर भाषा अजून माझ्याकडे भरपूर आहे, पण आता सध्या तुला नॉर्मलच पॉइंट मी वापरती या, कळलं का? आणि राहिला विषय तर माझ्या पैसा उतू जाण्याचा, तर ती माझ्या कष्टाची कमाई आहे, हरामची नाही. कळलं का मनचंदे? तुझी सारखी आहे ना निसती अशी मिरची चोळत बसणार आहे खालनं वरनं. तुझ्याकडून तर काय होणार बी नाही. आणि राहिला विषय तर मी माझ्या स्वतःच्या कष्टावर आईश करते, इतरांच्या नाही. सवय म्हणजे माझ्या असं घरात मी कुणी मला द्यावं, कुणी मला आणावं ह्याच्यावर नाही. शिलाई मशीनचं काम बी तेवढंच माझी त्रास झाला तरी करते. आणि आता मी माझ्या स्वतःच्या जीवनाकडे बघायला लागले, नाही तर 5-6 वर्ष झालं माझं व्हिडिओ आहे. तर बाकीच्या युट्यूबरांसारखं मी कुठं मेकअप करायला जात नाही भावा बहिणीनं, तुम्ही तर बघितलेलं आहे. मी काय पार्लरमध्ये 24 तास हाय का काय आहे? मी कधीच्या काळी ऑनलाईन आता एवढ्या 4-8 दिवसात मागायला लागली, ती सुद्धा ह्या हिरव्या डीपीवालीच्या चिमणीला आग लागली. भावा बहिणीनं काय करायचं सांगा बरं तुम्ही. हं? तिची चिमणी धुरुळा व्हायला लागली हो, काडी लावायच्या आधीच धुपाय लागली, धुपाय. काडी लावायच्या आधीच धुपान झालं तिच्या चिमणीचं, ती प्रॉड इंडियन वालीच्या. कसं काय करायचं सांगा तुम्ही? मग नटलं तरी हिला प्रॉब्लेम होतोय, नाही नटलं तरी प्रॉब्लेम होतोय या. म्हणजे हिचं म्हणणं काय आहे नेमकं? हा का ते आता भाऊ बहिणीनं तुम्ही इतक्या दिवस झालं माझं व्हिडिओ बघताय, कवा शरीर प्रदर्शन करून मी व्हिडिओ बनवल्यात लाईकसाठी, फॉलोसाठी? आता काय भाऊ बहीण म्हणतात की लाईकसाठी चाललंय, फॉलोसाठी, म्हणजे लाईकसाठी कमेंटसाठी करतात एवढं. कमेंटसाठी कपडे तर आपलं लाईकसाठी कपडे तर काढून नाही ना ही व्हिडिओ बनवलं. हम्म? उगाच बोलायचं म्हण बोलायचं. आम्हाला आमची मर्यादा कळती ना, आम्हाला कोणत्या पद्धतीनं व्हिडिओ बनवायचं कोणतं नाही. एवढी बी सोडून नाही दिलेली आम्ही त्याच्यामुळं. आणि एखादा माणूस व्हिडिओ बनवून त्याच्यातून इन्कम कमावतोय म्हणून हे काय ह्या अशा चिमणीला काडी लागती ह्या असल्या काय काय बायकांच्या. आणि जी बाकीची चांगली कमेंट करणारी आहेत का लोक, त्यांना बी कमेंट करते ती ही थर्ड क्लास लेवलची. ह्यांच्या लायक्या नाहीत त्यांना कमेंट करायच्या, पण तरी पण दाखवतात लायकी सोशल मीडियावर. पण सोशल मीडियाचं लय आता ही निघाल्यात नियम, जिथं दिसल तिथनं काढतात हुडकून. बघ मग व्हायरल होशील. सोशल मीडियाचं लय अवघड आहे माहितीये का तुला? व्हायरल होशील व्हायरल. तोंड दाखवायची बी लायकी नाही राहायची. तर कशाला महाग नाही ते हर्षल वाघमारे आलाय बघा आता ताई ताई म्हणून फुकणीचा करतो कमेंट, पण तो बी महाग असा वाईट वाईटच कमेंट करायचा. भावा बहिणीनं हर्षल वाघमाऱ्याची कशी दिंडी निघाली होती बघितली का महाग?
हर्षल वाघमाऱ्याची दिंडी. हर्षल वाघमाऱ्याच्या कमेंट येतात का आता? कवचित कमेंट येते ते आता त्याच्या यायला लागल्या, ती बी त्या केशी भानगडीच्या ह्याच्यातून बाहेर निघाल्यावर. माफी मागावी लागली त्याला, माफी कमेंट करणाऱ्या लोकांची. माहितीये का? वाईट कमेंट आहे ना, कमेंट करायचा युट्यूबनी ही दिलंय, नियम दिलाय, म्हणजे कमेंट करायला अधिकार दिला. म्हणजे ह्याचा अर्थ असा नाही की आपण कशा बी कमेंट कराव्या. करा, आपण मर्यादा सोडून नका करू. आता काय काय बावळट बायका माझ्या लेकराला सुद्धा वाईट वाईट कमेंट करते त्या. माझी मोठी पोरगी पिया, हा तर पिया ह्यांच्या घरी खायला प्यायला येते का भाऊ बहिणींनो? आता काल मी तिचा एक व्हिडिओ टाकला, साडी ही नेसलेली, तर त्याच्यावर बऱ्याच बहिणींनी अशा चांगल्या कमेंट केल्या. त्या म्हणजे सगळ्या टोटल भाऊ बहिणींनी जेवढ्यांनी बी कमेंट केल्या, चांगल्या केल्या, त्याच्याबद्दल मी सगळ्यांचं मनापासून धन्यवाद करते. पण काय काय थर्ड क्लास लेवलच्या बायका, त्यांना लेकरं नसल्यावानी मिशेवाला माणूसच कोण हाय आणि त्यो माणूस कोण बसलाय, अजून काय बी बोलते त्या. म्हणजे असं त्यांचा विचार इतकं घाण आहे, तर आव्या संग लग्नच काय करायला होते त्या, हा नीच पातळीच्या अशा बायका आहेत. तर भाऊ बहिणींनो, ह्यांना चांगलं कुणाचं बघू वाटत नाही ना वाईट बी बघ, काय म्हणतात, वाईट आहे ना, वाईट झालेलं ह्यांना पटतं, पण असं चांगलं नाही कुणाचं बघू शकत. आता तुम्ही सांगा, मी ऑनलाईन जर काय मागितलं ना तर ह्या काय काय बायकांची, म्हणजे आता काय काय नाही बरं का, आता बऱ्याच ना मला आहे ना फक्त ह्या फ्रॉड इंडियन आहे ना, हिची लय आग झालेली दिसायला लागली, तिची लयच आग व्हायला लागली या. माझ्या आंघोळीचं तर तिला लय कोडं पडतं भाऊ बहिणीनं. तिला सांगा ना तेवढं. ओ भाऊ बहिणीनं, सांगा ना तिला, म्हणा जशी बिनपगारी कमेंट करते ना तशी बिन पगारी आंघोळ घालायचं काम पण कर. ये म्हणाव तू आंघोळ घालायला मला बिनलाजीची. आणि तुझा बाप का तुझा नवरा मला पैसे पाठवतो काय ऑनलाईन शॉपिंग करायला? होय ग मनकवडे? कोण हाय थर्ड क्लास लेवलची बाई, उगाच डोकं खाती. अगं तुझ्या उराव तर होक मी ऑनलाईन शॉपिंग करून मेकअप कराय आली तुझ्याच जीवावर, कळलं का? नाही तर मला नटायचा शौक नाही ग. मी म्हणजे जास्त न मेकअप ही करून आता आता मी मेकअप, ती बी भावा बहिणीला आहे ना, मी मेकअप केलेलं व्हिडिओ टाका पूनमताई, टाका पूनमताई म्हणतात, म्हणून मी आता आता मेकअप करून व्हिडिओ बनवायला लागले. नाही तर मी कवा जिंदगीत आहे ना असं मेकअप करून व्हिडिओ बनवत नव्हती. आणि माझ्या नवऱ्याचा पगार पाणी तर मी कवाचा असा मेकअप वारे खर्च केला नाही, कळलं का? मन कवडे मनसंदे, माझ्या नवऱ्याला पण वाईट बोलती. माझ्या नवऱ्याची तुला लय आठवण येते या. फ्रॉड इंडियन वाले भारतात राहून काय म्हणतात, बाहेर देशाच्या लोकांचं खायला जातीच, भारतात राहून भारतातल्या लोकांना नावं ठेवती. मनकवडे झापे, तुला माहित आहे का, माझ्यापाशी 101 मॉडेलचं तुला आहे ना ही भेटल, 101 मॉडेलचा प्रसाद. पण तरी पण कंट्रोलमध्ये राहून तुला मी बोलती, तर एवढी पण चिमणी जाळून घेऊ नको, जी करून तुझ्या चिमणीचा धुरळा होईल. कळलं का मनकवडीचे? आणि जरा लिमिट क्रॉस करायचं बंद कर. लईच माझं व्हिडिओ बघून तुला आग लागत असेल ना, तर काय म्हणतात, पाणी वतून घे पाणी, नाही तर पाण्यात उडी मार. मनाची कवडी, झाबड झुंगी. भाऊ बहिणीनं, कंट्रोल मधून मला बाहेर, म्हणजे मला माझं लिमिट क्रॉस करायला ही लोक मजबूर करतात हो. मी भरपूर स्वतःला कंट्रोल करण्याचा प्रयत्न करते, पण ह्या लोकांना ह्यांची लायकी दाखवल्याशिवाय ना ही असली जागेवर पण येत नाही. तर मी भरपूर कंट्रोल, तुम्हाला माहित आहे ना, मी नाही म्हणजे नाही तवर कुणाला काहीच बोलत नाही. सगळ्यांच्या कमेंट वाचती, बघती, सहन करती. कुणाचं टोमणं टचकं बी देते त्या काय काय कमेंटमधून, पण त्यांची आहे ना आई टोमणे टचक्यातच त्यांचा जन्म झालेला असतो, त्याच्यामुळे त्या टोचक्या टोमण्याला नाही मी तसला ही करत. पण ज्या बायका अशा घाण घाण शिव्या देतात, माझ्या लेकरांबद्दल बोलतात, अशा बायकांना मात्र मी आहे ना त्यांची लायकी दाखवत असते. त्यांचं जी लेवल आहे ना ती दाखवावं लागते त्यांना, मनकवड्यांना. त्या लायकीच्या बाहेर जाऊन कमेंट करतात ना त्याच्यामुळं. आणि कुठल्या बी चांगल्या बी कमेंट करणाऱ्या भावा बहिणींचं बी जाऊन वाचा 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 खायचं काम करते ती प्रॉडक्ट इंडियन वाली. तर तिला ठेवली या रोजानी भावा बहिणीनं मी. आमच्या इथल्या गाववाल्यांनी, आमच्या गावातल्या लोकांनी तुला पादावली, मग आता माझं तोंड नाही चांगलं. मन कवडे, हा झापड झुंगी, फ्रॉड इंडियन वाली, हिरव्या डिपीतली मनकवडी, तिच्या हाय आजचा स्पेशल माझा व्हिडिओ भावा बहिणींनो.